हो हो,
आली वाटतं इकडं.
इकडेच आहे ना मग.
हम्म.
आता मागं नव्हते आले का तो? इकडेच आहे की मग.
हो का?
नमस्कार सर्वांना, जय शिवराय. प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. या सर्वांनी लाईव्हमध्ये गप्पा मारायला. तर पुन्हा लाईव्ह आपण चालू केला आहे. अगोदरचा लाईव्ह कंप्लीट आपला 1 तास चालू होता, लाईव्ह चालला होता. तर आता पुन्हा आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू केलेला आहे. थोडा वेळ, आता थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे मी. आता 10-15 मिनटंच फक्त लाईव्ह घेणार आहे. आता आपण बंद करणार आहे लाईव्ह हा सुद्धा. तर सर्वांनी लाईव्हला या गप्पा मारायला.
हम्म, एकच मिनिट.
सर्वांचं पुन्हा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पुन्हा लाईव्ह चालू केला आहे आपण. मागाचा लाईव्ह आपला पूर्ण कंप्लीट 1 तास व्हायला आला होता, कंटिन्यू लाईव्ह चालला होता. तर आपण बंद करून पुन्हा चालू केलेला आहे लाईव्ह. तर सर्वांनी पुन्हा एकदा लाईव्हला या. आपण आता थोड्या वेळेस लाईव्ह घेणार आहे, कारण भरपूर टाईम झाला आहे 10 वाजेपर्यंत. आता आपण 10 किंवा 15 मिनिटंच लाईव्ह घेणार आहे आता आपण. तर या सर्वांनी गप्पा मारायला. अजिम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आपल्या. झालं का जेवण वगैरे तुमचं अजिम दादा? <clears throat> ओनली शेतकरी ब्रँड, जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. खूप दिवसातनं लाईव्हला जोडले गेले तुम्ही दादा, धन्यवाद, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. झालं का जेवण वगैरे शेतकरी दादा? जेवण झालं का तुमचं? अजिम दादा म्हणते बोला बोला, तुम्हीच बोला. अजिम दादा, झालं का जेवण तुमचं? स्वागत तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आत्ताच आपला पहिला लाईव्ह बंद झाला आणि दुसरा लाईव्ह चालू केला आहे आपण. दिवसभरातनं आपला फक्त एकच लाईव्ह असतो मित्रांनो संध्याकाळचा. तर लाईव्हला सर्वांनी येत जा लाईव्हला आणि असंच आपल्या लाईव्हला सपोर्ट करत राहा. असंच प्रेम लाईव्हला आपल्या कंटिन्यू असू द्या मित्रांनो. तर सर्वांचं मनापासून स्वागत करतो मी आजच्या आपल्या लाईव्हमध्ये. तर या सर्वांनी थोडाच वेळ लाईव्ह घ्यायचा आहे आता आपल्याला हा, कारण अगोदरचा लाईव्ह भरपूर मोठा झाला होता, 1 तासाचा लाईव्ह झाला होता. तर पुन्हा आपण बंद करून लगेच चालू केला आहे हा दुसरा लाईव्ह. तर हा थोडाच वेळ घेणार आहे मी आता 5-10 मिनटं, त्यामुळे सर्वांनी लाईव्हला या. नमस्कार सर्वांना, हर्षू फॅमिली म्हणतात ते.
नाव दिसलं मला थोडंसं म्हणून बघितलं.
ओनली शेतकरी ब्रँड काय म्हणतात ते? सोयाबीन काढणी चालू आहे दादा, ओ टाईम भेटन आता, फक्त सर्वांना सांगा फॉलो करा शेतकरी राजाला आपल्या. नक्कीच नक्कीच दादा. आणि झालं का सोयाबीन काढून चांगल्या प्रकारे? कारण पाऊस सारखा जात येत होता, तर भरपूर लोकांचं सोयाबीन काढायला येत होतं आणि तेवढ्यात नेमकं पाऊस पुन्हा चालू झाला होता. झालं का तुमचं सगळं सोयाबीन काढून झालं का दादा? तर नक्की सर्वांनी आपल्या ओनली शेतकरी ब्रँड या शेतकरी राजाला, शेतकरी काय म्हणतात, शेतकरी ब्रँडला नक्कीच सर्वांनी व्हिजिट करा आणि सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या त्यांच्यासुद्धा चॅनलला. त्यांचंसुद्धा चॅनल आहे आणि त्यांच्या चॅनलवरती सगळे शेतीविषयक व्हिडिओ असतात आहे. तर नक्की चॅनलला आपले शेतकरी ब्रँड शेतकरी राजाला नक्कीच सर्वांनी जाऊन व्हिजिट करा. अजित दादा काय म्हणताय? अजित दादा ओनली शेतकरी ब्रँड, पाऊस थोडा बेजार करत आहे दादा. हो हो, बरोबर आहे. आता शेतकरी दादा, पावसाने थोडंसं अवघड केलं आहे आता, कारण लोकांची सोयाबीन वगैरे काढायला आलेली आणि पाऊस चालू झाला आहे, तर भरपूर लोकांचं काही लोकांचं नुकसान झालेलं आहे या पावसाने. हा पाऊस पूर्णपणे. अजित दादा, दर्द दिल के बिना महफिल है क्या, जो ना टूटा कभी वो दिल ही क्या. बरोबर आहे दादा. तर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो या लाईव्हवरती. पटापटा गप्पा मारायला सर्वांनी लाईव्हला पटापटा कमेंटसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करून घ्या सर्वांनी पटापटा. कोण आहे तुझ्या काय करते एक दिसते. तर तुम्ही फक्त बरोबर हाय, लग्न होईल, चिंता करू नका, एवढाच आशीर्वाद देत जावा. हो, आता तेवढाच आशीर्वाद देणार का आजी दादा आम्ही? आता दुसरं काय करणार आहे आम्ही, मला सांगा.
आम्ही एवढे
आता आमची काही काय म्हणता येईल त्याला, काय ते कोणतं
आम्ही इतके मोठे नाही की कोणी.
आमचे काही विवाह नोंदणीचं किंवा विवाह नोंदणीचं काय आमचं काही कार्यालय नाही किंवा विवाह नोंदणीचं आम्ही काही तसं काही कामं करतोय अशातलं काही भाग आहे का? मग आम्ही कोणाला मुलगी बघून द्यायची असं नाही होत आता. आता मुलगी भेटणं खूप अवघड झालेलं आहे आता दादा, तुम्हाला पण माहिती आहे आता मुलगी भेटणं खूप अवघड आहे आता सध्याच्या स्थितीमध्ये. तर अजून नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा पटापटा. आपल्याला थोडाच वेळ लाईव्ह घ्यायचा आहे मित्रांनो. आता सर्वांनी लाईव्हला लाईकसुद्धा करून घ्या आणि कमेंट करा प्रथमतः लाईव्हमध्ये आल्यावरती, कारण कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही लाईव्हवरती कोण आलेले आहेत किंवा कोण आलेले नाही आहे. त्यामुळे सर्वांनी प्रथमतः लाईव्हला लाईक करून घ्या. धन्यवाद सर्वांचं स्वागत लाईव्हमध्ये आलेल्या सर्वांचं. तिथं ऑल मेसेज दिसतात बरं.
तिथं ऑल केलं ना मग याच्यात
हां का?
नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. कमेंट करा सर्वांनी, कमेंट केल्याशिवाय समजणार नाही आपल्याला कोण आहेत कोण नाही ते, त्यामुळे कमेंट करत जावा सर्वांनी प्रथमतः लाईव्हवरती. झाले का जेवण वगैरे सर्वांची? येते मी एवढं जुनं जोडले काय, येतं मी एवढं जुनं जोडले काय, काय समजलं नाही आजी दादा काय म्हणताय तुम्ही ते. तुषार दादा हाय दादा, नमस्कार तुषार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आपल्या. झालं का जेवण वगैरे तुषार दादा तुमचं? लाईक केले मी, धन्यवाद धन्यवाद तुषार दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम असू द्या लाईव्हमध्ये आपल्या. तर जेवण वगैरे झालं का तुमचं तुषार भाऊ? अजून नवीन कोणी आला असेल तर कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही लाईव्हमध्ये. आल्या आल्या प्रथमतः कमेंट करत जावा लाईव्हमध्ये. भरपूर लोक येतात जातात, काही लोक कमेंट करतात, काही लोक असेच येऊन जातात, फक्त कमेंट करत नाहीत. तर आपल्याला कमेंट केल्याशिवाय समजत नाही तर, कारण यूट्यूबचा लाईव्ह वेगळा आहे आणि इंस्टाचा लाईव्ह वेगळा आहे, फेसबुकचा लाईव्ह वेगळा आहे. तर इंस्टावरती आल्यावरती कोण समजतं आपल्याला कोण आलेले ते लाईव्हवरती, पण यूट्यूबवरती समजत नाही लाईव्हवरती कोण आलेले ते कोण आलेले नाही म्हणून. त्यामुळे तुम्ही प्रथमतः लाईव्हवरती आले आल्या कमेंट करत जावा, तर आपल्याला समजेल लाईव्हवरती कोण आहेत किंवा कोण नाही ते. जेवण झालं का तुषार भाऊ तुमचं? किती वाजले रे?
9:52.
9:52 झाले का? चालते चला करू लाईव्ह बंद करूया आता आपण.
चला.
10 वाजायला आलेले ते. आपण आपला मागाचाच लाईव्ह भरपूर 1 तासाचा लाईव्ह झाला आहे, आता बंद करूया आपण लाईव्ह. धन्यवाद सर्वांना लाईव्हला जोडल्याबद्दल.